नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदया आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो मित्रा आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मुलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय एकतीस मे पर्यंत आता सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार सध्याच्या कंडिशनचा हा लाख मुलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय एकतीस मे पर्यंत आता सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्थाकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला उघडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कास्थाकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक आपलाच मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत आता सोयाबीनचा बाजारभाव होणार जर प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक अचूक उत्तर तर मला वाटतं याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही कशी आहे याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा एकतीस मेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम व या परिणामामुळे मग एकतीस मेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हो हा हा पाचार होणार अथवा नाही या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे सगळ्यात प्रथम आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजार हवा हो पातळी ही तपासावी लागेल आंतरराष्ट्रीय बाजार हवा हो पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही सध्याच्या कंडिशनला साडे दहा डॉलर प्रतिवुशेलच्या दरम्यान आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी एकतीस मे पर्यंत शंभर टक्के या ठिकाणी अकरा डॉलर प्रति पर्यंत जाण्याची शक्यता दिसायला लागली आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरपातळीतील या तेजीचा शंभर टक्के फायदा देशातील सोयाबीनच्या दरपातळीला हा मिळू शकतो व त्याचबद्दल बरोबर आपण जर मे महिन्याचा विचार केला ची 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 तर चीन भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोया सोयाबीन सोयापीन याची आयात सुद्धा करताना दिसणार आहे एकतीस मे पर्यंत चीनची आयात दुप्पट होण्याची शक्यता व देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही निम्म्यानं घटण्याची शक्यता व त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा परिणाम जर या सर्वांचा एकत्रित विचार केला तर शंभर टक्के महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दरपात्री ही शंभर टक्के सुधारणा देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशन सोयाबीनची दरपातळी चार हजार प्रति क्विंटलपासून चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे मग याच्यामध्ये एकतीस मे पर्यंत सुधारणा होणार याबद्दल कसल्याही प्रकारची शंका जरी नसली तर लाख मोलाचा हा सवाल आहे की एकतीस मे पर्यंत मग सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होणार अथवा नाही जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी व देशांतर्गत बाजारातील समीकरण या सर्व गोष्टींचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही एकतीस मे पर्यंत शंभर टक्के वाढणार पण एकतीस मे पर्यंत सोयाबीनची दरपातळी फार फार तर चार हजार पाचशे ते चार हजार सहाशेपर्यंत येऊ शकते एकतीस मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी शंभर टक्के पाचच्या आसपास पोहोचू शकत नाही म्हणजे एकतीस मेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा सा बाजारभाव साडेचार हजार पार जाईल पण पाच हजार होण्याची अजिबात शक्यता दिसत नाही मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला आपण देऊ इच्छितो की सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे कधीही साडेचार हजाराच्या वर गेला की तिथं सोयाबीनची विक्री करून टाका ज्यामुळं आपला फायदा होईल आणि ज्यावेळेस आपण सोयाबीनची विक्री कराल ओरिजिनल पावती घेऊन ठेवा ज्यामुळे मित्रांनो आपल्याला भावांतर योजनेचा फायदा या ठिकाणी मिळू शकतो तर मित्रांनो आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दरपात्री कशी राहणार याबद्दल अधिक पाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपल्या आवडला त्यामुळे व्हिडिओस लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सततात शेतकरी मित्रांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र वगैरे आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार आजच्या व्हिडिओत मनापासून करतो आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे खूप खूप आभार